Hatkanangale लोकसभा निवडणुकीतील पराभव स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टींना जिव्हारी लागला. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मला लोकसभेत जायचं होतं, पण शेतकऱ्यांनी मला म्हणावी तशी साथ दिली नाही, अशी खंत राजू शेट्टी यांनी निकालानंतर बोलून दाखवली.
मला खासदार व्हायचं होतं कारण मला सभे लोकसभेमध्ये आवाज उठवायचा होता. जर साखरेच्या निर्यातीवर बंदी घातली नसती तर यावर्षीसुद्धा आम्ही साडेचार हजार रुपयाच्या वर उसाला भाव घेतला असता. हे प्रश्न देशाचं धोरण जिथं ठरतं त्या ठिकाणी विचारलं असतं आणि शेतकऱ्यांचा आवाज म्हणून त्या ठिकाणी आपल्याला ती भूमिका घेऊन जायची होती. परंतु त्याच्यापेक्षा लोकांना महत्त्व वाटलं, कशाचं वाटलं तर ते मोदीला ठेवायचं काय घालवायचं. ह्याच्यामध्ये दुर्दैवानं आमची सगळी सामान्य माणसंसुद्धा बळी पडली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.